नमस्कार, कशा आहात सगळ्या मैत्रिणी? तर आज माझा बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येत आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी आता या 3-4 दिवसामध्ये काही डिझाईनचे ब्लाऊज शिवले आहेत. तर ते डिझाईनचे ब्लाऊज, त्यांचे कलेक्शन आणि कलर आणि कशा प्रकारे मी डिझाईन शिवले आहे, त्याला किती टाईम लागला आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर कोणत्या ब्लाऊजच्या डिझाईनला मी किती शिलाई घेतली आहे हे सुद्धा मी माझ्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बहुतेक कोणी सांगत नाही कोणत्या डिझाईनला किती शिलाई घेतली, पण मी तुमच्यासोबत शिलाई आणि तो ब्लाऊजची डिझाईन स्टिच करायला किती वेळ लागला आहे हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका, तरच तुम्हाला कोणत्या ब्लाऊजच्या डिझाईनला किती शिलाई घेतली हे कळेल. तर काही साधे ब्लाऊजसुद्धा मी शिवले आहे. तर हा एक साधा ब्लाऊज आहे, तर हा कालच मी पूर्ण केला आहे. तर याला हुक लावायचे, हुक लावले नाही आणि हात शिलाई पण करायचे. बिना अस्तरचा साधा असल्यामुळे याला हाताला, पाठीला, पुढे प्रिन्स कट असल्यामुळे पुढे सुद्धा हात शिलाई येणार आहे. तर हा मी जे हुक लावतात ताई त्यांच्याकडे देणार आहे. तर इथे असे काही धागे पण राहिलेले, तर जेव्हा हे हुक लावून पूर्ण होणार तेव्हा याचं पूर्ण फायनल लुक, जेव्हा कुठे धागे बिगे काही बाकी असतील ते कटिंग करून व्यवस्थित प्रेस करून ठेवून देणार. तर हा हुक लावा देणार आहे. तर हा बिनास्ताचा असल्यामुळे याची जे हुक लावायला देते त्याला मी 12 रुपये पैसे देते त्या ताईंना. त्यानंतर हा एक आहे सिम्पलच आहे, पण याचा जर लुक बघितला ना खूप छान आहे. याचा जर पुढचा नेक आपण बघितला ना तर पंचकोनी असा बनवलेला आहे. तर तुम्हाला समजण्यासाठी मी त्यात हुक लावून घेते. तर हा बघा, असा हा पंचकोनी आहे, पुढून छान वाटतं असं पंचकोनी ब्लाऊज प्रिन्स कटलाच असं जसं कोणी शिवता येतो आणि चार टकला. आणि याचे जे स्लीव्स आहे तर ते फार पुन्हा मनगटापर्यंतचे स्लीव्स घेतले आहे. तर आधी मी याला लेस नव्हती लावलेली, तर हा अर्धा इंच मला कमी पडत होता हाताला, म्हणजे अर्धा इंच वाढवण्यासाठी मी ते अशा प्रकारे लेस लावली आहे. तर लेसमुळे आणखीनच या ब्लाऊजला खूप छान लुक आला. आधी मला वाटलं सिम्पल ब्लाऊज आहे, लेस चांगली नाही वाटणार, पण आता लेस लावल्यामुळे आणखीन खूपच छान लुक आला आहे. हा घातल्यावर खूप छान दिसेल. आणि मागचा असा चौकोनीमध्ये गोलाई शेप आहे आणि याला असे झुमक्या टाईप लटकन बनवले, ते लटकन खूपच छान वाटतं, वेअर केल्यावरती खूप छान दिसतं हा ब्लाऊज, म्हणजे खूप छान दिसेल. तसा हा लॉंग स्लीवचा ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी घेतली आहे 280, कारण की सिम्पलमध्येच आहे. बेसिक शिलाई जी असते प्रिन्स कटची ती मी 250 घेते, त्याच्यात लॉंग स्लीव्ज असल्यामुळे फक्त मी 30 रुपये एक्स्ट्रा घेतले. तशी याची टोटल शिलाई 280 घेतले. आणि हा जर बघितला, आधी हा दाखवला होता ब्लाऊज, तर हा बिना अस्तरचा सिम्पल ब्लाऊज आहे, याची शिलाई 120 रुपये घेतली. आणि हा खूप मोठी साईज आहे, 48 चेस्ट साईजचा आहे. आणि हा जो आहे हा 34 चेस्ट साईजचा आहे.
आता त्याच्यानंतर आणखीन एक मी बोटनेक पण स्टिच केलेला आहे. तर हा बघा, हा बोटनेक आहे. तर थोडं आजच हा व्हाईट ब्लाऊज मी स्टिच केला होता, तर त्याचे काही धागे राहिले. तर हा बघा, हा असा बोटनेक ब्लाऊज आहे. इथे असं बॅकनेकला बघा कटवर्कमध्ये डिझाईन बनवली आहे अशी गोलाईमध्ये, आणि इथे असं छोटंसं कट दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे हा ब्लाऊजची जी बॅकनेक डिझाईन आहे ती खूपच छान दिसते. आणि ही डिझाईनसाठी भरपूर म्हणजे कस्टमर आहेत, भरपूर ह्या डिझाईनसाठी डिमांड आहे. त्यानंतर इथे स्लीव्हचं बघितले तर छान काठपदराची साडी आणि स्लीव्सला सुद्धा कटवर्क दिलेलं आहे. ते बघा अशा प्रकारे. आणि पुढून सुद्धा असं थोडा वेगळा चेंजेस शेप दिलेला आहे, खूपच डिफरंट शेप आहे. तो थोडासा गोलाईमध्ये मी तुम्हाला लावून दाखवते. तर हा बघा थोडासा शेपमध्ये हा ते घातल्यावर ह्याचा जो फ्रंट नेक आहे तो सुद्धा खूप छान दिसेल आणि कुठेही लेस लावलेली नाही आहे. खूप सिम्पलमध्ये पण छान असा डिझाईनमध्ये स्टिच केलेला आहे. आणि हा ब्लाऊज शिवायला मला फक्त किती कटिंग करायला फक्त अर्धा तास लागला. अर्धा तास म्हणजे 20 मिनटं लागले, कारण की ऑलरेडी या कस्टमरचे माझ्याकडे पेपर कटिंग असल्यामुळे 20 मिनटं लागले. आणि हा शिवायला सव्वा एक सव्वा एक अर्धा दीड तास तरी फक्त लागला, म्हणजे थोडं मध्ये उठावा पण लागतो, त्यामुळे 1.5 तास फक्त हा ब्लाऊज शिवायला लागला. आणि याची जी मी शिलाई घेतली तर याला नेकला डिझाईन आणि स्लीव्सला डिझाईन असल्यामुळे याची मी टोटल शिलाई घेतली 350. आणि त्यानंतर हा जर बघितला तर याची खूपच हा डिफरंट असा ब्लाऊज कॉलरचा शिवलेला आहे. चायनीज कॉलर आहे, ही जी कॉलर आहे याला चायनीज कॉलर बोलतात. आणि हा आजच सकाळी मी स्टिच केला आहे, ते काल केलं होतं. आणि तो जो पिंक कलरचा आहे तो 2 दिवसाआधी स्टिच केलं होतं आणि हा आज सकाळी स्टिच केला. आणि म्हटलं याची पण डिझाईन तुमच्यासोबत शेअर करू. तर हे बघा, याचे स्लीव्स आहे हे अशा प्रकारे पफ स्लीव्स बनवले आहेत थोडे लॉंगमध्ये. आणि याची जी बॉर्डर आहे ती 1.5 इंचाची छोटी घेतली. तर हा वेअर केल्यावरती खूपच छान दिसतो. तर ह्या असे स्लीव्स पण मी बरेच कस्टमरला स्टिच करून दिलेले. त्याच्यानंतर हा कॉलर ब्लाऊज आहे, चायनीज कॉलर आहे, बॅक साईडून पूर्ण पॅक आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे हा चिकनकरीचा ब्लाऊज आहे. आणि भरपूर ब्लाऊज माझ्याकडे जे कस्टमर येतात ते जास्तीत जास्त टीचर लोक असल्यामुळे त्यांना असे एकदम प्रोफेशनल ब्लाऊज लागतात. ते बघा असं पफ आहे आणि इकडनं असे हुक येईल आणि ते जो शेप जो दिलेला आहे नेकचा तो असे इथे व्ही शेपमध्ये. तर हा ब्लाऊज मला स्टिच करायला 1 तास लागला.
जर कॉलरमध्ये हात जर बसला असेल तर 1 तासात होऊन जातो. जर कॉलर शिवायला जर हार्ड वाटत असेल, काही ना सवय नसते, तर मग जास्त टाईम लागतो. पण मला कॉलर शिवायची सुरुवातीपासून प्रॅक्टिस आहे. बरेच कॉलरचे ड्रेस ब्लाऊज शिवलेले असल्यामुळे मला 1 तासात हा कंप्लीट झाला. आणि या ब्लाऊजची मी शिलाई घेतली आहे 400 रुपये, कारण की जे पफ स्लीव्ज आहेत याचे मी 100 रुपये एक्स्ट्रा घेतले, कारण की बेसिक शिलाई जी माझी आहे ती 250 रुपये. त्याच्यात जर एक्स्ट्रा काही डिझाईन असेल, जर अशा प्रकारे पफ स्लीव्ज असेल तर पफ स्लीव्जचे 100 रुपये आणि हे कॉलर लावायचे 50 रुपये, म्हणजे 250, कॉलर लावायचे 50 आणि पफ स्लीव्जचे 100. अशा प्रकारची टोटल जी शिलाई ती 400 रुपये घेतले. तर छान वाटतं हा ब्लाऊज, एकदम व्हाईट आहे पुन्हा आणि चिकनकारीचा आहे. थोडे कसे ते काम चालू असल्यामुळे काही धागे पडलेले, तर धाग्यांचे थोडे तुकडे लागतात, तर ते थोडा तुम्ही इग्नोर करा. आणि हा कटिंग करायला फक्त मला 20 मिनटं लागले, कारण की या कस्टमरची सुद्धा मला पेपर कटिंग ऑलरेडी माझ्याकडे होती. जर नवीन ब्लाऊज नवीन मेजरमेंट असेल तर मला जवळजवळ पाऊण एक तास तरी लागतो कटिंग करायला. पण जर ओल्ड कस्टमर असेल, त्यांचे मेजरमेंट आणि पेपर कटिंग ऑलरेडी माझ्याकडे असेल तर अर्धा तास 20 मिनटात सुद्धा माझी ब्लाऊज कटिंग होते. तर अशा प्रकारे हे मी ब्लाऊजचे जे डिझाईन तुमच्यासोबत शेअर केले. तर माझे हे ब्लाऊजचे डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझे ब्लाऊजचे डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आणखीन डिझाईन ब्लाऊजचे डिझाईन कलेक्शन जर तुम्हाला बघायचे असेल तर त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल, तर सबस्क्राईब नक्की करा. आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि त्याचसोबत आणखी मी काही साडीचे ड्रेससुद्धा स्टिच करते, तर असंच आणखीन एक साडीचा जो ड्रेस आहे तो सुद्धा स्टिच करणार, त्याचीसुद्धा डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केली आणि शिलाई वगैरे किती घेते ते सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.